परीट धोबी समाज तर्फे मरीमाता मांडव उत्सव उत्साहात संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील परदेशी धोबी समाज बांधवांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे चालू वर्षात कुठलेही संकट आणि अनिष्ट घटना घडू नयेत, त्यासाठी इडापिडा टळू दे, भरपूर पर्जन्य होऊ दे अशा भावनेतून सदर दरवर्षी परदेशी व धोबी समाजाच्या वतीने मांडव यात्रा उत्सव पार पडत असतो. सकाळपासूनच धुळे शहरातील श्री सिद्धेश्वर गणपती मंदिर लगत असलेल्या मरीमाता मंदिर या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येने येऊन मरीमातेचे दर्शन घेऊन फुलहार पुष्प चढवत श्रीफळ वाढवून या ठिकाणी मरीमातेचे दर्शन घेत असतात. त्यानिमित्तानेच आज धुळे शहरातून गवडीवाड्यापासून श्री सिद्धेश्वर गणपती मंदिर लगत असलेल्या मरीमाता मंदिरापर्यंत भव्य अशी ढोल ताशांच्या गजरात मांडव मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली. तर यावेळेस दोन्ही समाजातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने या मांडव उत्सवात सहभागी झाले होते. तर यावेळी प्रांतिक उपाध्यक्ष बन्सीलाल परदेशी, धुळे समाज अध्यक्ष प्रवीण परदेशी, सहसचिव रोहित भतवाल, उपाध्यक्ष भरत भतवाल, सहसचिव मुकेश मोगरे, गणेश परदेशी, शांतीलाल भतवाल, महेंद्र परदेशी, युवक अध्यक्ष अजय परदेशी, प्रवीण भतवाल, पंकज परदेशी, सतीश चव्हाण, कुणाल भतवाल, अक्षय चव्हाण आदी सर्व पदाधिकारी समाज बांधव या मांडव मिरवणुकीत सहभागी झाले होते.
हरी माता की जय, बोल अंबे की जय, भारत माता की जय, बोल अंबे की जय, जय श्रीराम.
धुळे जिल्हा परदेशी धोबी समाजातर्फे 50 वर्षाची परंपरा राखत दरवर्षी आम्ही आखाड महिन्यामध्ये मरी मातेचा मांडव मोगलाईमधून गणपती मंदिराच्या मागे असलेल्या मरी माताच्या मंदिरापर्यंत वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक या ठिकाणी आणत असतो. याचं आणण्याचं मुख्य कारण असं आहे की आखाड महिन्यात मुसळधार पाऊस पडत असतो, त्याच्यामुळे सर्वीकडे जे वातावरण आहे ते हिरवळ असतं आणि रोगराई पसरत असते. तर रोगराईपासून रक्षण करण्यासाठी आम्ही देवीला साकडे घालतो आणि देवी मातेला सांगतो की आमच्या संपूर्ण कुटुंबाला, शहराला आणि संपूर्ण जनतेला रोगराईपासून निरोगी ठेव अशी आम्ही सर्व प्रार्थना करतो. तसेच ही परंपरा आमची 50 वर्षापासून सतत चालू आहे. आम्ही देवीला नैवेद्य देऊन साडी चोळीचा आहेर करून पुष्पहार अर्पण करून सर्व या ठिकाणी नतमस्तक होऊन मातेचा प्रसाद घेऊन आपल्या आपल्या घरी जात असतो. आणि आजचा जो दिवस आहे संपूर्ण धोबी समाज धुळ्यातला आपले व्यवसाय बंद करून या कार्यक्रमामध्ये हाजीर होत असतो आणि मातेच्या मिरवणुकीत ढोल ताशाच्या गजरात इथपर्यंत पोहोचत असतो.
बोल अंबे की जय, माता की जय.